नागपूर शहरात अनैतिक मानवी वाहतूक आणि देह व्यवसाय विरोधात पोलीस आयुक्तांच्या संकल्पनेतनं सुरू असलेल्या ऑपरेशन शक्ती अंतर्गत गुन्हे शाखा अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध पथकाने मोठी कारवाई केली आहे. इमामबाडा परिसरात छापा टाकत एका महिलेच्या घरातून देहव्यवसाय चालवला जात असल्याचा पर्दाफाश झाला असून एका पीडित महिलेची सुटका करण्यात आली आहे.
पोलीस आयुक्त नागपूर शहर यांच्या संकल्पनेतून मानवी तस्करी व व्यावसायिक लैंगिक शोषणाचे जाळे उखडून टाकण्यासाठी नागपूर शहरात ऑपरेशन शक्ती राबविण्यात येत आहे. या अभियानांतर्गत 24 डिसेंबर रोजी सायंकाळच्या सुमारास गुन्हे शाखेने अनैतिक मानवी तस्करी प्रतिबंध पथकाचे अधिकारी व अंमलदार पेट्रोलिंग करीत असताना त्यांना मिळालेल्या खात्रीशीर माहितीच्या आधारे इमामवाडा पोलीस ठाणे हद्दीतील तेलीपुरा सिरसपेठ नित्यानंद मंदिराजवळ एका घरावर छापा टाकण्यात आला. या छाप्यात एक 46 वर्षीय महिला आरोपी स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी ग्राहकांना देह व्यवसायासाठी जागा उपलब्ध करून देत असल्याचे आढळून आले. आरोपी महिला पीडित महिलेकडून जबरदस्तीने देह व्यवसाय करून घेत असल्याचे समक्ष निदर्शनास आले. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत एका पीडित महिलेची सुखरूप सुटका केली. तसेच आरोपीच्या ताबेतून रोख रक्कम, मोबाईल फोन आणि इतर साहित्य असा एकूण अंदाजे 11,620 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी आरोपी विरोधात पोलीस ठाणे इमामवाडा येथे भारतीय न्याय संहितेच्या कलम 143(2), 3 सह अनैतिक देह व्यापार प्रतिबंधक अधिनियम कलम 3, 4, 5 व 7 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास इमामवाडा पोलीस करीत आहेत.
आमचे गुन्हे शाखेचं ASTOच्या पथकाला एक गोपनीय माहिती मिळाली होती की इमामवाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सिरसपेठ तेलीपुरा या ठिकाणी एक अवैध मानवी व्यापाराचं एक माहिती होती. त्या अनुषंगानं आमच्या PI Todase हे जे ASTOचे इन्चार्ज आहेत त्यांनी आणि त्यांच्या पथकानं पूर्णपणे सापळा रचून त्या ठिकाणी छापा घातला असता सदर गोपनीय माहिती ही बरोबर असल्याचं आढळून आलेलं आहे. त्या ठिकाणी एक महिला आरोपीला ताब्यात घेण्यात आलेलं आहे. ती दुसऱ्या महिलांना आमिष दाखवून असे अनैतिक व्यापार करण्यासाठी त्यांना प्रवृत्त करत असल्याचं पण निदर्शनास आल्यामुळं त्याच्यामध्ये पोलीस स्टेशन इमामवाडा या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्या महिलेला ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि पुढील तपास इमामवाडा पोलीस स्टेशन करत आहे.
नागपूर शहरात मानवी तस्करी आणि देहव्यवसायाविरोधात पोलीस प्रशासनाने घेतलेली ही ठोस कारवाई असून अशा अवैध धंद्यांवर भविष्यातही कठोर कारवाई सुरूच राहणार असल्याचे पोलिसांकडून स्पष्ट करण्यात आले आहे.